राज्यातल्या धार्मिक स्थळांवर नेहमीच भाविकांची गर्दी असते. सण उत्सवावेळी तर भाविकांची संख्या कैक पटीनं वाढते. या काळात मोठा प्रश्न असतो तो भाविकांच्या सुरक्षेचा आणि त्यांना योग्य सुविधा देण्याचा. अनेकदा याच गर्दीचा फायदा गुन्हेगार घेतात आणि या दुष्प्रवृत्तीला रोखण्यासाठी आता देवस्थान AI ची मदत घेणार आहे. शिर्डी संस्थानप्रमाणेच आता Kolhapur च्या Ambabai मंदिरात देखील AI आधारित पीपल काउंटिंग आणि फेस डिटेक्शन प्रणालीचा वापर केला जाणार आहे.
देवाच्या दारात AIचं सुरक्षा कवच. गुन्हेगारांनो, आता तुमची खैर नाही. Ambabai मंदिरात people counting and face detection प्रणाली. राज्यातली महत्वाची धार्मिक स्थळं कायमच भाविकांनी गजबजलेली असतात. यावेळी गर्दीचं नियोजन करण्याचं आव्हान असतं. तसंच काही वेळा भाविकांचे दागिने, पैसे, मोबाईल चोरीला गेल्याच्या घटना घडतात. येणाऱ्या लाखो भाविकांची सोय करण्याबरोबरच त्यांची सुरक्षाही महत्वाची आहे. म्हणूनच आता देवस्थानांनी AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. सण उत्सवांना मोठी गर्दी असते, त्याचा फायदा अनेक गुन्हेगार घेतात. मात्र आता याला आळा बसणार आहे. मंदिराच्या आवारात असे गुन्हेगार प्रवेश करत असतील तर AI आधारित people counting and face detection प्रणाली तात्काळ त्याचा अलर्ट संस्थानला देईल. म्हणजे त्या गुन्हेगाराला तिथंच पकडणं शक्य होणार आहे. शिर्डीच्या साई संस्थानने या प्रणालीचा वापर सुरू केला आहे.
AI base counting system जी आहे, म्हणजे भक्तांची मोजणी करण्यासाठीचं एक सिस्टीम जे ॲप्लिकेशन जे आहे ते डोनेशनमध्ये दिलेलं आहे. यामुळे जे आहे ते देश विदेशातील जे लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात, त्यांचे नेमके भक्तांची संख्या किती आहे, उत्सव कालावधीमध्ये ही संख्या जी आहे ते 1.5 लाख 2 लाखाच्या वर जाते. मग गर्दीच्या वेळेस दर्शनाचं नियोजन करण्यासाठी ही सिस्टीम जी आहे ते उपयोगी पडणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे ते फेस रिकग्निशन सुद्धा होणार आहे.
येत्या 22 तारखेपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे Kolhapur च्या करवीर निवासिनी Ambabai देवीच्या मंदिरात सुद्धा AI तंत्रज्ञान प्रणालीचा वापर केला जाणार आहे. यामुळे Ambabai मंदिर परिसरात ओळख लपवून फिरणारे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि चोरट्यांच्या मुसक्या आवळणं सोपं होणार आहे. इतकंच नाही तर गर्दीचं नियोजन करणं सुद्धा सोपं होणार आहे.
AIचा वापर इथं नवरात्रीत सुद्धा आपण करत आहोत. यामध्ये प्रामुख्यानं तीन मुद्द्यावर आपण भर दिलेला आहे. एक म्हणजे आपल्याला गर्दी नियंत्रणासाठी याचा वापर करण्यासाठी उपयुक्त होणार आहे. जे ज्या भागात जास्त गर्दी आहे तिथलं नियोजन कशा पद्धतीने लावता येईल हे आपल्याला ड्रोनच्या माध्यमातून त्याचे काउंटिंग आपल्याला मिळणार आहे कॅमेऱ्यातून AIच्या. त्याचबरोबर दुसरा आपल्याला फेस रिडिंगच्या माध्यमातून जे पोलीस रेकॉर्डवर जे गुन्हेगारी स्वरूपाचे लोक आपल्या या गर्दीमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असतात, तर ते डिटेक्शन करण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. आणि तिसरं म्हणजे आपल्याला यामध्ये जो दर्शन रांगेत प्रथम आलेला भाविक आहे तो दर्शन घेईपर्यंत किती वेळ लागतो, रांग कुठं रेंगाळते, ह्याविषयी आपल्याला अभ्यास करण्यासाठी आणि ते नियोजन व्यवस्थित लावण्यासाठी याचा उपयोग होणार आहे.
दरम्यान राज्यातल्या देवस्थान समिती मंदिर परिसरात AI तंत्रज्ञान आधारित ही प्रणाली कार्यान्वित केल्यामुळे भाविकांनी सुद्धा समाधान व्यक्त केलंय. भाविकांची संख्या, गर्दीचं नियोजन तसंच चोरट्यांना आळा घालण्यासाठी ही प्रणाली उपयुक्त ठरणार आहे. शिर्डीहून कुणाल जमदाडे यांच्यासह प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.
Zee 24.